रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. <laughs> तर ना वरती मारवाडी लोक राहतात, त्यांनी ना हळदीची सब्जी दिली होती, म्हणजे हळदीची भाजी दिली होती. असली भारी लागली ना ती हळदीची भाजी, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त शिवमला आवडली असं म्हटलं तरी चालेल. मग त्याच्यासाठी ना पावशेर हळद आणली, म्हणजे तीनशे ग्रॅम वगैरे असेल मागं पुढं. शिवम थोडा ह्याच्यावर कॅमेरा सेट केला तरी चालेल, थोडंसं दाखवला तरी. पावशेर हळद आणली मी आणि ही खिसलेली आहे पावशेर हळद. आता ही बाकीची पण खिसायची आहे अजून, त्याला थोडीशी छोटीशी खिसणी घेते. त्याच्यासाठी पावशेर कांदा आहे, त्याच्यासाठी परत हे फ्लावर आहे, पावशेरभर वाटाणा आहे पावशेर. आता टोमॅटो पावशेर घ्यायचे ह्याला, खूप सारा लसूण आहे, अद्रक आहे आणि दुसरं म्हणजे दही पावशेर घालायचे. तर असे ह्याचे ह्याचं याचं असं आहे, म्हणजे असं बनवावं लागते हळदीची सब्जी, पण एक नंबर लागते हळदीची सब्जी. आता ह्यांना आवडती का नाही माहीत नाही, पण वर ह्यांना आवडती का नाही माहीत नाही, पण शिवमला आणि मला तर खूपच आवडली ही सब्जी, म्हणजे हळदीची भाजी. त्यामुळं आता आम्ही दोघं बनवतो. ह्याला तसं सांगायचं म्हटलं तर ह्याला जेवढं जेवढं एक आहे, जेवढी हळद आहे ना तेवढंच कांदा, तेवढंच लसूण, सॉरी लसूण नाही, तेवढाच तेवढाच कांदा, तेवढंच टोमॅटो, तेवढाच वाटाणा, तेवढेच का काजू नाही टाकले तरी चालतील, पण मी टाकणार आहे कारण माझ्याकडे आता अवेलेबल आहेत म्हणून मी टाकणार आहे काजू. पण भाजी एवढी सुंदर लागती, तुम्ही खाल्ली का कधी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं काही फूड चॅनल नाही आहे, पण आता आज बनवते हळदीची सब्जी. आणि असंही बघा काही लोक आवडीने नॉनव्हेज वगैरे खातात, मग आता आपण व्हेजवाले लोक असं हळद हळदीची भाजी वगैरे पौष्टिक जे आपल्या शरीराला चांगले ते तर खाऊ शकतो. आता माझं काय नाही, मला सगळंच लागतंय शरीराला, मला माती माती बी मला बाळसा आणती, तो विषयच नाही माझा. पण आता शिवमच्या पप्पाला आवडती का ते बघूयात. आता ह्याच्यामध्ये आपण भरपूर सारं पहिलं तर तूप घालूयात. आता हे कसं काय करायचं ह्याचं माझं लक्षात येईना. हे बारीक बारीक तुकडे, आता शिवमने हेल्प केली तर भारी काम होईल, पण शिवम काय फक्त खायच्या कामाचा आहे शिवम. आता पहिलं तूप टाकूयात त्यात भरपूर सारं, आणि पहिली हळद त्यात, बस काय एवढं. ते भाभी सतरा वेळा म्हणल्या लय हळद लय लागते तूप, लय लागते तूप. आपण काय आपण मस्त घालतोय की तूप, कॅटली शिवाय तूप नाही. आता ही अशी सारखं सगळी त्याच्यामध्ये म्हणे करून घ्यायची चांगली मॅश, म्हणजे चांगल्या असं गाजरच्या हलव्यासारखी तळून घ्यायची. भाज्या बाकीच्या बाकीच्या सगळ्या झालेल्या आहेत, पीठ काय मळलेलं नाही अजून. पण मला ह्या हळदीचं लय टेन्शन आले, ही बारीक कशी करायची. असं कर.
भित्ताडागत उभा राहतोय नुसता. गाजर हलव्याला कसं आपण भाजतो ना, एकदम छान असं खिसलेलं गाजर, तसं या पद्धतीने मी सगळ्यात भारी असं त्याला खूप वेळ भाजून घेतलं. मला या भाजीला खरंच खूप वेळ लागला, कारण तूप आणि ते गाजर मॅश म्हणजे भाजायला मला खूप वेळ लागला. त्यानंतर इकडं मला वेळ लागेल म्हणून मग कमी वेळात जास्त लवकर व्हावं म्हणून मग मी इकडच्या ह्याच्यामध्ये थोडा जिरा मोहरी घातला, नंतर दोन मिरच्या घातल्या, कांदा घातला. बाकीचा असं एक्स्ट्रा काही मसाले मी घातलेले नाही आहेत, पण माझ्या शिवमच्या हिशोबाने थोडीशी मिरची कमी पडली आणि ह्याच्यामध्ये मी खूप सारे काजू घातलो काजू घालून घेतले. आणि तसं म्हणायला गेलं तर बघा, आपण नॉनव्हेज खात नाही म्हटल्यावर असं काहीतरी वेगळं ट्राय करायला पाहिजे असं मला तरी वाटते. नॉनव्हेजपेक्षा या गोष्टींना कमीच पैसे लागतात असं <laughs> माझं तरी स्वतःचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर ह्याच्यामध्ये टोमॅटो घातले, कारण ह्यात मला घालणं बरं वाटलं नाही म्हणून ह्यात टोमॅटो घातले. आता प्रॉब्लेम असा झाला की टोमॅटो मी मोजून घेतले नाही आहेत, त्यामुळं टोमॅटो शिवमच्या शिवमच्या मनाप्रमाणे की थोडेसे टोमॅटो जास्त झाले. पण तुम्ही तुमच्या मनाने टोमॅटो काय ठीक आहे ना, टोमॅटो आणि दही, त्यामुळं जरा थोडंसं भाजीला आंबटपणा आला. आणि त्यानंतर हे कोब फ्ला फ्लावर आणि वाटाणा दोन्ही या कांद्याचं जे केलं होतं त्याच्यामध्ये मी घालून घेतला. इतका असा घरामध्ये सगळा पिवळा पिवळापणा झाला होता की विचारूच नका. गॅसवर पिवळं पिवळं पूर्ण, ते समोर सिंक समोर भिंतीला पिवळं पिवळं झालं, परत सिंकमध्ये सगळं पिवळं पिवळं, माझा हात पिवळे, माझा गाऊन पिवळा. खरंच हळदीचं खूप भाजी करणं अवघड आहे. म्हणून तर हे मारवाडीचे लोक म्हणे पार्टी वगैरे म्हणजे पार्टी टाईप हे लोकं करतात की हळदीची भाजी केल्यावर खूप सारे पाहुणे वगैरे बोलवतात आणि पाहुण्यांना बोलवून ही अशी भाजी करतात आणि ते एन्जॉय करतात. आणि नंतर मग दही घेतलं मी, तीनशे ग्राम दही असेल, हळद तीनशे ग्राम होती म्हणून त्याच्यामध्ये मिरची पावडर घातली, थोडासा हिंग घातला, हळद काही घातलेली नाही आहे. आणि मग त्याच्यामध्ये हे सगळं मी जरा वेळ घोटून एकत्र ह्याच्यामध्ये गा जे आता गाजरचा हलवाच येत होतो, कारण त्याच्यामध्ये हळद आणि हळदीसोबत काजू, त्यामुळे ते गाजरचा हलवा केल्यासारखंच असं वाटायला लागले. मग ह्याच्यामध्ये दही घालून घेतलं मी. आणि दही घातल्याच्या नंतर थोडंसं शिवमच्या बाप्पाला आवडायचं नाही म्हणून अगदी हे पा हे वाट वाडगं जे आहे ना ते धुवायला धुवावं म्हणजे धुवावं असं धुवावं लागेल यासाठी मी थोडंसं पाणी घातलं. आणि नंतर ही शिजलेली भाजी याच्यामध्ये घालून घेतली आणि एक पाच ते सात मिनटं पाच ते सात मिनटं मी ती छान अशी उकळून दिली. आणि परत थोडंसं तूप घातलं, मग खूप सारी कोथिंबीर घातली वरून भुरभुरून.
हलवायला लागते शेवट.
पण ही भाजी इतकी अप्रतिम लागली होती की ज्यांना मी दिले ना त्यांनाही सगळ्यांनाच आवडली ऑलमोस्ट.
किती कष्ट असतं ना स्वयंपाक करायला बी. आणि आम्ही एका शब्दात तुला दुखवतो.
म्हणजे एक मैत्रीण
बघू तोंड दाखव. पण करते तसं कधी कधी तू.
काय केलं,
कधी कधी काहीतरी मीठ कमी टाकल, साखर कमी टाकल.
थांब थांब थांब, तिकडे नाही शानी, थांब थांब, पडशील थोबडावर, अरे थांब ना,
थांब थांब ना चुटके, थांब, ठेवू खाली ठेव. आ!
असं असतं चोंबडेपणा केल्यावर.
चाललो मी आता, लय झालं धर.
पाणी टाकतो थोडंसं याच्यात बारीक.
नाही नाही, पाणी बिणी नका. कशाला मम्मी जास्त करते? ती पडली त्यात भाजी तर मग काय करणार तू?
कोणची भाजी?
ती कडे त्यात पडल्यावर.
कढी. वाटाणा बघ.
शिरे देवा.
हम्म गॅस धुतलाय दुपारीचा. आता मेन इन्ग्रेडियंट्स राहिला टाकायचं,
इंग्रेडियंट्स.
मीठ झालेले आहे. मस्त मस्त कलर आलेला आहे. त्यासोबत माझ्या गॅसला पण कलर आलेला आहे पिवळा पिवळा. आणि भाजी अतिशय सुंदर दिसत आहे. आता चवीला कशी झाली ना अजून पाहिलेली नाही आहे. आता ज्या भाभीचे ज्या भाभीने आपल्याला दिली होती ना भाजी, त्या दोघींना वाटीमध्ये काढलेली आहे. ही एका हे एका भाभीला, ही एका भाभीला द्यायची आहे. वरच्या आता मी दोघींनी देऊन येते पटकन जाऊन.